श्री क्षेत्र नृसिंहवाडी पुराच्या विळख्यात, देव आले गावात. मिठाई दुकान, व्यापारी पेठ, बसस्थानक, स्वामी समर्थ गुरुपीठाला पुराचा वेढा. नृसिंहवाडीतील अनेक भागात पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. गेले 2 दिवस पावसाने उघडीप दिली असली तरी अजूनही कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळी सतत वाढत होती. रात्रीतून टेंबेस्वामी मंदिरात पुराचं पाणी आल्यानं मध्यरात्री 2:30 वाजता श्रींची मूर्ती पाळीदार मानकरी दिगंबर खातेदार यांच्या घरी आणण्यात आली आहे. कृष्णेचा पूर आता नृसिंहवाडी गावभागात पसरतोय. मिठाई दुकान, व्यापारी पेठ, योगीराज कॉलनी, संभाजीनगर, स्वामी समर्थ गुरुपीठ, दत्तधाम, बाबर प्लॉट, बौद्ध समाज, बसस्थानक, श्री हॉटेल परिसर आदी भागातील लोकवस्तीत पुराचं पाणी आलंय. यामुळे नृसिंहवाडीतील जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान गेल्या 8-10 दिवसापासून तालुक्याला पुराचा वेढा आहे. सांगलीकडे पाण्याची पातळी कमी होत असली तरी संगमामुळे कृष्णेच्या पाण्याला पंचगंगेचा दाब राहतोय. यामुळे पूर स्थिती आज दिवसभर स्थिर राहण्याची शक्यता आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.